मुंबईत यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान येथे गुरुवारी लोकमत सरपंच अवॉर्ड सोहळा पार पडला. या सोहळ्यात ग्रामपंचायत सरपंच म्हणून गावच्या विकासासाठी उत्कृष्ट काम करणाऱ्या राज्यातील अठरा सरपंचांचा गौरव करण्यात आला. यामध्ये हातकणंगले तालुक्यातील माणगाव येथील सरपंच अभयकुमार मगदूम यांचा सरपंच ऑफ the year पुरस्काराने सन्मान करण्यात आलाय. ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते सरपंच मगदूम यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी गावच्या विकासासाठी पंचवीस लाखाचा विकास निधी देण्याची घोषणा मंत्री गिरीश महाजन यांनी केली. यावेळी बोलताना सरपंच मगदूम म्हणाले, मला सरपंच ऑफ the year पुरस्कारानं गौरवलं याचा खूप आनंद झाला असून याचं श्रेय माझ्या ग्रामपंचायतीसह ग्रामपंचायत सदस्यांना आहे. आम्ही केलेल्या कामाची पोचपावती पुरस्काराने आम्हाला दिली असून आता आम्ही भविष्यात शाश्वत विकासासाठी काम करणार आहोत. सौर ऊर्जेच्या माध्यमातून गरीब जनतेच्या घरात सौर पॅनल बसवण्यासह घनकचऱ्यापासून वीज निर्मिती प्रकल्प उभारणार आहोत, असं सरपंच मगदूम यांनी सांगून पुरस्काराप्रती आनंद झाल्याचं सांगत आपल्या भावना व्यक्त केल्या. पुढे ते म्हणाले की सरपंचांच्या कामाबद्दल सरपंचांच्या पाठीवर कौतुकाची थाप मारण्याचं काम लोकमतनं केलं आहे. माझे ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य यांच्या योगदानामुळं मला हा पुरस्कार प्राप्त झालाय. आमच्या नव्या उपक्रमांची दखल घेतली गेली आहे. विशेषतः गेल्या तीन वर्षात केलेल्या कामाची पोचपावती लोकमतनं दिली हे विशेष आहे. पुढे ते म्हणाले की आम्ही गावात सातत्यानं नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले. गावात लेक लाडकी योजना सुरू केली. यात गरीब मुलीला लग्नात अकरा हजाराचा संसाराचा सेट दिला जातोय. कोरोना काळात आम्ही कोविड सेंटर सुरू केलं, पाचशे रुग्ण बरे केले. देशातील लहान मुलांचं पहिलं कोविड सेंटर आम्ही माणगावात सुरू केलं. माणगाव ऐतिहासिक गाव आहे. विधवा माणगाव प्रथाबंदीचा ठराव ग्रामपंचायतीने केला. गावातून लग्न होऊन जाणाऱ्या मुलीला आम्ही माहेरची साडी म्हणून तीन हजार रुपयांची पैठणी साडी दिली जाते आहे. गावातल्या चौकात सुमारे बावन्न सी सी टी व्ही आहेत. गावात बंदिस्त गटारे आहेत. सर्व रस्ते कॉन्क्रीटचे आहेत. शाळेतल्या प्रत्येक क्लासमध्ये सी सी टी व्ही आहे. कोरोना काळात आम्ही टी व्हीवरची शाळा भरवत होतो. असे अनेक योजना आम्ही ग्रामपंचायतीच्या वतीनं राबवल्यात, असंही अभयकुमार मगदूम यांनी सांगितलं. दरम्यान मगदूम यांचं कौतुक संपूर्ण गावात होत आहे. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.